संचालक, लोकविकास नागरी सहकारी बँक, अध्यक्ष, सिडको व्यापारी महासंघ, श्री माननीय श्री बद्रीनाथजी साहेब ठोंबरे यांना वाढदिवसानिमित्त आमच्या सर्वांच्या तर्फे व उमाना पार्टीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठोंबरे, 15 डिसेंबरला माझा वाढदिवस असतो. त्यानिमित्त आज मी रविवारचा योग साधून सर्व लोकांना सुट्टी असल्यामुळे आज हे आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. नेहमी मी माझ्या दरवर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा मी प्रयत्न करतो. या प्रभाग क्रमांक 11मध्ये विविध समस्या ज्या नागरिकांच्या आहेत, ड्रेनेज असो, पाणी असो किंवा रोडच्या समस्या असो, स्ट्रीट लाईटच्या समस्या असो, त्या मागील 20 वर्षापासून, 25 वर्षापासून मी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे.
येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये नागरिकांच्या आग्रहास्तव मी येणाऱ्या मनपा निवडणूक लढवण्याचा विचार करत आहे आणि त्या निमित्तानं लोकांच्याही भेटीगाठी आज होत आहे. गेल्या 10-15 वर्षापासून हे विविध सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिर आम्ही राबवत आहोत. आज आम्ही येथे general physician doctor Pagade sir, doctor Praphulla Pimple sir, तसेच दोन तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ इथे आहेत. तसेच आम्ही मोफत चष्म्याचं वाटप करणार आहे, ग्लुकोमीटरचं वाटप चालू आहे. काही ज्या रुग्णांना डायबिटीज डिटेक्ट होतो त्यांना आपण ग्लुकोमीटर वाटप करत आहे. फुफ्फुसाची तपासणी व इतर अनेक या शिबिरामध्ये लाभ रुग्णांना मिळत आहे. मी लोकविकास नागरी सहकारी बँकेचा डायरेक्टर असून मागील 4 वर्षापासून त्या माध्यमातून आपल्या प्रभागातील विविध गोरगरीब जनतेला, ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचा आहे किंवा इतर काही आरोग्य समस्येसाठी असेल किंवा वैयक्तिक कारणासाठी कर्जाची उपलब्धता करून देण्याचा मी वारंवार प्रयत्न केलेला आहे.
तरुण वर्गासाठी तुम्ही काय आवाहन करणार?
तरुण वर्गासाठी एकच आवाहन करेल की तरुणांनी एक तर राजकारणात यावं नक्कीच, आणि जे तरुण आज राजकारणामध्ये कोणत्याही पक्षामधून उमेदवार म्हणून उभे आहेत त्या तरुणांना त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून सुशिक्षित तरुणांना संधी दिल्यानंतर आपल्या प्रभागाचा, आपल्या शहराचा आणि पर्यायानं आपल्या राष्ट्राचा चांगल्या प्रकारे विकास होतो.
महिलांसाठी काय उपक्रम?
महिलांसाठी या मनपाच्या योजना असेल, राज्य शासनाच्या योजना असेल, येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्या सगळ्या योजना राबवण्याचा मी प्रयत्न करेन.